Ashadhi Ekadashi निमित्त दादरमधील ऐतिहासिक विठ्ठल मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागल्यात. संपूर्ण मंदिर फुलांच्या आकर्षक सजावटीनं सजवलंय. भक्तिमय वातावरणात आषाढी एकादशीचा उत्सव मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात साजरा केला जातोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ishan deshmukh यांनी.
Ashadhi Ekadashi निमित्त आज दादरमधील ऐतिहासिक अशा पांडुरंगाच्या मंदिरामध्ये सकाळपासूनच भाविक हे जमले आहेत. मोठ्या प्रमाणावरती भाविक हे पहाटेपासूनच दर्शन घेण्यासाठी या मंदिरामध्ये आले आहेत. हे मंदिर ऐतिहासिक आहे. संपूर्ण हे मंदिर हे फुलांच्या आरासने सजवलं आहे. सध्या आपण विठ्ठल रुक्मिणी बघू शकतो, त्यांना देखील अत्यंत सुंदरपणे असं सजवलं आहे आणि भाविक हे नतमस्तक होत आहेत. आणि या मंदिर एक ऐतिहासिक अशी वास्तू आहे. आपण सध्या याच अध्यक्षांकडून जाणून घेऊया. सर, काय सांगाल तुम्ही या मंदिरासंदर्भात आणि सकाळपासूनच भाविक हे मोठ्या प्रमाणावरती इकडे आले आहेत?
होय, अखिल भारतीय कीर्तन संस्थेचं विठ्ठल मंदिर हे गेली 85 वर्ष d.l. vaidya रोडला आहे आणि अनेक वर्ष या ठिकाणी विठ्ठलाची मनोभावे पूजा करत असतात. दर आषाढी एकादशीला 5:15 5:30ला पूजेची सुरुवात होते आणि तेव्हापासूनच भक्तमंडळी लाईन लावून दर्शनासाठी येत असतात. हे दर्शन रात्री 11:30 12पर्यंत चालू राहतं. दिवसभरामध्ये काही भक्तमंडळी स्वतःहून भजनं इथे साजरी करतात आणि सगळ्यात शेवटी रात्री एक अत्यंत नावाजलेला भजनी ग्रुप इथे भजन करत असतो. अत्यंत श्रद्धेने आणि अत्यंत मनोभावे लोक पूजा करत असतात. अनेक वर्ष भक्तिभावाने येत असतात आणि पांडुरंग त्यांना आशीर्वाद देत असतो असं आम्हाला वाटतं.
आपण पाहिलं असेल तर भाविक हे रात्री 12 वाजेपर्यंत या मंदिरामध्ये येत असतात आणि एक भजन मंडळ देखील रात्री 12 वाजता भजन सादर करून कुठेतरी विठ्ठल रखुमाईच्या चरणी नतमस्तक होत असतात. कॅमेरामन atish kamble सोबत ishan deshmukh, ABP Majha, Mumbai.